कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीत 30 जणांचा मृत्यू, 90 जण जखमी. मृतांच्या कुटुंबांना उत्तर प्रदेश सरकारकडून 25 लाख रुपयांची मदत जाहीर. राष्ट्रीय महत्त्वपूर्ण खनिज अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी उद्या सर्वपक्षीय बैठक. वक्फ सुधारणा विधेयकाविषयी नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीचा मसुदा अहवाल मंजूर. आणि इस्रोनं केलं उपग्रह घेऊन जाणाऱ्या 100व्या अग्निबाणाचं यशस्वी प्रक्षेपण. उत्तर प्रदेशामध्ये प्रयागराज इथं महाकुंभात आज मौनी अमावस्यानिमित्त आयोजित अमृत स्नानाच्या दरम्यान चेंगराचेंगरीत 30 जणांचा मृत्यू झाला आणि 90 जण जखमी झाले. महाकुंभचे पोलीस उपमहानिरीक्षक वैभव कृष्णा यांनी वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. मध्यरात्री भाविकांची प्रचंड गर्दी असल्यामुळे गडबड झाली. बॅरिकेड्स तुटल्यामुळे रस्त्यावर झोपलेले भाविक इतर भाविकांच्या पायाखाली येऊन जखमी झाले, असं कृष्णा यांनी सांगितलं. जखमी झालेल्या 90 जणांना रुग्णालयात नेण्यात आलं होतं. त्यातल्या 30 जणांचा मृत्यू झाला आहे. उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सर्व आखाड्यांच्या महामंडलेश्वर आणि संतांशी चर्चा केली असून सर्व भाविकांची काळजी घेतली जात आहे, असंही त्यांनी सांगितलं. प्रयागराज इथल्या महाकुंभात झालेली चेंगराचेंगरीची घटना दुर्दैवी असून त्यामध्ये जीवितहानी झालेल्या भाविकांच्या नातलगांप्रती शोकसंवेदना व्यक्त करत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मृतांना आदरांजली वाहिली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाकुंभ इथं झालेल्या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. प्रयागराजमधल्या दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 25 लाख रुपयांची आर्थिक मदत उत्तर प्रदेश सरकारनं जाहीर केली आहे. या प्रकरणी 3 सदस्यीय न्यायालयीन चौकशीची घोषणा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केली. उद्या राज्याचे मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालक प्रयागराजमध्ये जाऊन परिस्थितीचा आढावा घेतील. यापुढे अशा दुर्घटना होऊ नयेत यासाठी खबरदारी घेतली जाईल, असं ते म्हणाले. राष्ट्रीय महत्त्वपूर्ण खनिज अभियानाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना सांगितलं की या मोहिमेकरता 34,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त तरतूद करण्यात आली आहे. प्रदूषण न करणारं हरित तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी या महत्त्वपूर्ण खनिजांचा अखंडित पुरवठा आवश्यक असून कृषी, संरक्षण, वाहतूक, अणुऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स, एरोस्पेस अशा विविध क्षेत्रांना या निर्णयामुळे फायदा होणार आहे. महत्त्वाच्या खनिजांची आयात कमी करून देशांतर्गत उत्पादन वाढवण्यासाठी अधिक उत्खनन आणि खाणींचं अधिग्रहण करण्याच्या उद्देशानं हे अभियान सुरू केलं आहे.
उसापासून काढलेल्या इथेनॉलच्या खरेदीसाठीचे हमी दरही आजच्या बैठकीत मंजूर झाले. त्यात सी दर्जाच्या मळीपासून काढलेल्या इथेनॉलकरता 57 रुपये 97 पैसे आणि बी दर्जाच्या मळीपासून काढलेल्या इथेनॉलकरता 60 रुपये 73 पैसे प्रतिलिटर दर जाहीर झाला आहे. उसाचा रस, साखर आणि साखरेच्या सिरपपासून मिळणाऱ्या इथेनॉलकरता 65 रुपये 61 पैसे प्रतिलिटर दर जाहीर झाला आहे. इंधनात इथेनॉल मिसळल्यानं 1,13,000 कोटी रुपये मूल्याच्या परदेशी चलनाची बचत होत असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन शुक्रवारपासून सुरू होणार आहे. शुक्रवारी आर्थिक पाहणी अहवाल सादर होईल. शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 2025-26 या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर करतील. वक्फ सुधारणा विधेयक 2024च्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल आज मंजूर करण्यात आला. समितीमधल्या 14 दुरुस्त्या स्वीकारल्याचं समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी वार्ताहरांना सांगितलं. हा अहवाल लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांना उद्या सादर केला जाणार आहे. गेले 6 महिने या अहवालावर सखोल चर्चा झाल्याचं जगदंबिका पाल यांनी सांगितलं. देशभरात वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन आणि नियमन सुधारणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे. दरम्यान विरोधी पक्षातल्या सदस्यांनी या अहवालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. हा अहवाल घाईघाईत स्वीकारल्याचं द्रमुकचे नेते डी राजा म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत आणि तृणमूल CONGRESS चे कल्याण बॅनर्जी यांनी अहवालाच्या विरोधात मतदान केलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवी दिल्लीतल्या विजय चौकात आज बीटिंग रिट्रीट समारोह पार पडला. समारंभाची सुरुवात कदम कदम बढाये जा या ऐतिहासिक गाण्यानं झाली. त्यानंतर अमर भारती, इंद्रधनुष्य, जय जन्मभूमी आणि वीर सियाचीन यासारख्या गाण्यांच्या सुरांनी समारोह सजला. यंदाच्या बीटिंग रिट्रीट सोहळ्यात लष्कर, नौदल, हवाई दलाच्या बँडनी सादरीकरण केलं. सोहळ्याचा शेवट सारे जहां से अच्छा या लोकप्रिय गाण्याच्या सुरांनी झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्यासह इतर केंद्रीय मंत्री यावेळी उपस्थित होते. यंदाच्या प्रजासत्ताक दिनी कर्तव्यपथावरच्या संचलनात सहभागी झालेल्या चित्ररथांमध्ये उत्तर प्रदेशचा महाकुंभ 2025 स्वर्णिम भारत विरासत और विकास हा चित्ररथ सर्वोत्कृष्ट ठरला. त्रिपुरामधल्या 14 देवतांची खारची पूजेची परंपरा दाखवणाऱ्या चित्ररथाला दुसरं, तर पर्यावरण स्नेही लाकडी खेळण्याचं महत्त्व चित्रित करणाऱ्या आंध्र प्रदेशच्या चित्ररथाला तिसरं पारितोषिक मिळालं आहे. केंद्र सरकारच्या विविध मंत्रालयांपैकी आदिवासी विकास मंत्रालयाच्या पारितोषिक मिळालं आहे.
संचलनात सहभागी झालेल्या सैनिकी तुकड्यांमध्ये जम्मू काश्मीर रायफलच्या पथकाला सर्वोत्कृष्ट संचलनाचं बक्षीस मिळालं. निमलष्करी आणि सुरक्षा दलांच्या तुकड्यांमध्ये दिल्ली पोलिसांच्या तुकडीला बक्षीस मिळालं. केंद्र सरकारच्या मायगोव्ह पोर्टलवर मिळालेल्या अभिप्रायाच्या आधारे गुजरातच्या चित्ररथाला विशेष पारितोषिक मिळालं, तर सर्वोत्कृष्ट संचलनाचं बक्षीस सिग्नल्स पथकाला मिळालं. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आज CONGRESS पक्षानं जाहीरनामा प्रसिद्ध केला. दिल्ली प्रदेश CONGRESS च्या कार्यालयात झालेल्या वार्ताहर परिषदेत CONGRESS चे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी जाहीरनाम्याविषयी माहिती दिली. हा जाहीरनामा जय बापू, जय भीम आणि जय संविधान या संकल्पनेवर आधारित असल्याचं ते म्हणाले. CONGRESS पक्ष सत्तेवर आल्यास महिलांना दरमहा 2,500 रुपये तसंच 500 रुपयात गॅस सिलेंडर, मोफत धान्य, सर्वांसाठी 25 लाखांचा वैद्यकीय विमा, बेरोजगार तरुणांना 2,500 रुपयांचं विद्यावेतन, 300 युनिटपर्यंत मोफत वीज अशी आश्वासनं या जाहीरनाम्यात दिली आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज शाहदरा मतदारसंघातल्या करतार नगर इथं जाहीर सभा घेतली. आम आदमी पार्टीनं दिल्लीकरांना खोटी आश्वासनं दिली आहेत, अशी टीका मोदी यांनी या सभेत केली. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनीही आज बदरपूर इथं जाहीर सभा घेतली. आम आदमी पार्टीचे समन्वयक आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी बादली आणि तिमारपूर भागात जाहीर सभेला संबोधित केलं. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी राजौरी, टिळकनगर आणि विकासपुरी परिसरात रोड शो केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपचे स्टार प्रचारक असून पुढचे 3 दिवस ते दिल्ली दौऱ्यावर आहेत. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं NVS-02 या उपग्रह घेऊन जाणाऱ्या अग्निबाणाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. GSLV F-15 हा प्रक्षेपक आज पहाटे 6:23 श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून सोडण्यात आला. इस्रोतर्फे झालेलं हे 100रावं अग्निबाण उड्डाण होतं. NVS-02 हा उपग्रह त्याच्या कक्षेत स्थिरावला असून तो दूरसंचार, दिशादर्शन आणि हवामानशास्त्रासाठी उपयुक्त ठरणार आहे. इस्रोसाठी ही एक ऐतिहासिक कामगिरी आहे, अशा शब्दात इस्रोचे प्रमुख V. Narayanan यांनी आनंद व्यक्त केला. धाराशिव जिल्ह्यात बस अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला आणि 16 महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. तुळजापूरला दर्शन घेतल्यानंतर खासगी बसद्वारे या महिला परत निघाल्या होत्या, तेव्हा सोलापूर घाटात हा अपघात झाला. जखमींवर धाराशिवमध्ये उपचार सुरू आहेत. सायबर फसवणुकीसाठी बँक खातं पुरवणाऱ्या 6 जणांच्या टोळीला पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी झारखंड, गुजरात आणि ओदिशा राज्यातील असून त्यांनी कंबोडियातील एकाला हजारो बँक खाती पुरवल्याचं उघड झालं आहे. एका गुन्ह्याच्या तपासात एक जणाला ताब्यात घेतलं असता तो बँक खातं पुरवण्याच्या प्रकारात सहभागी असल्याचं आढळून आलं. त्याची अधिक चौकशी केली असता या टोळीचा तपास लागला.
पुण्यात गुइलन बॅरे सिंड्रोमची रुग्णसंख्या वाढल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं नेमलेल्या उच्चस्तरीय पथकानं आज पुण्यातल्या परिस्थितीचा आढावा घेतला. पथकानं ससून सर्वोपचार रुग्णालयाला भेट देऊन रुग्णांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांसोबत बैठक घेतली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीत 30 जणांचा मृत्यू, 90 जण जखमी. मृतांच्या कुटुंबांना उत्तर प्रदेश सरकारकडून 25 लाख रुपयांची मदत जाहीर. राष्ट्रीय महत्त्वपूर्ण खनिज अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी उद्या सर्वपक्षीय बैठक. वक्फ सुधारणा विधेयकाविषयी नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीचा मसुदा अहवाल मंजूर आणि इस्रोनं केलं उपग्रह घेऊन जाणाऱ्या 100व्या अग्निबाणाचं यशस्वी प्रक्षेपण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.